नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुंबईमध्ये रस्त्यावर असलेल्या बेवारस वाहनांमुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत. रस्तोरस्ती उभ्या असलेल्या या बेवारस आणि बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या गाड्यांमुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. वाहतूक कोंडीचा सामना अनेकांना करावा लागतोय. अशा बेशिस्त पार्किंगवर कुणी कारवाई का करत नाही? या बेशिस्त पार्किंगला जबाबदार तरी नक्की कोण, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. याचमुळे जय महाराष्ट्रने आता हाती घेतलेली आहे ही मोहीम. ठिकठिकाणी उभी असणाऱ्या या बेवारस वाहनांमुळे निर्माण होणाऱ्या समस्या आपण इथे दाखवणार आहोत. सुरुवात करूयात बातमी वाहतूक कोंडीची, मोहीम जय महाराष्ट्रची. तर मुंबईमधल्या अनेक ठिकाणी बेवारस वाहनांमुळे नागरिकांना सामना करावा लागतोय वाहतूक कोंडीचा. रोज मुंबईमधली एक एक जागा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत जिथे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय, ते सुद्धा बेवारस आणि बेशिस्त पद्धतीने पार्क केलेल्या गाड्यांमुळे. मुंबईकरांना दररोजच वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय आणि यामागे अनेक कारणं आहेत, पण आता सर्वात महत्त्वाचं आणि प्रकर्षाने जाणवणारं कारण म्हणजे बेशिस्तपणे केलेली पार्किंग आणि बेवारस वाहने. तर आज आपण आढावा घेणार आहोत मुंबईतल्या एका अत्यंत महत्त्वाच्या परिसराचा. तर मुंबईमधील वांद्र्यातील परिसराचा आपण आढावा घेणार आहोत. मुंबईतल्या वांद्र्यामधील अत्यंत महत्त्वाचा परिसर, गजबजीचा परिसर म्हणून हा लीलावती रुग्णालयाचा परिसर ओळखला जातो. या परिसरात मोठ्या प्रमाणात बेवारस वाहनं आणि बेशिस्त पार्किंग बघायला मिळते. मुंबईतल्या वांद्र्या वांद्र्यामधील लीलावती रुग्णालयातला परिसर आज आपण बघणार आहोत आणि या ठिकाणी अनेक रुग्ण, त्यांचे नातेवाईक आलेले असतात आणि याचा सर्वाधिक फटका अर्थातच रुग्णसेवेला बसतोय.
तर मुंबईकरांसाठी ट्रॅफिकची समस्या ही काही नवीन नाही, पण गेल्या काही वर्षांपासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या वाढली आहे आणि याचं मूळ कारण म्हणजे मुंबईमध्ये रस्त्याच्या कडेला उभी असलेली वाहनं आणि नो पार्किंगमध्ये अशी वाहनं बेकायदेशीर पद्धतीने उभी असतात आणि अत्यंत बेशिस्त पद्धतीने पार्किंग केलेली असते आणि याचाच मोठा फटका वाहतूक व्यवस्थेला बसतोय. लीलावती रुग्णालयाच्या बाहेर सुद्धा अशीच परिस्थिती बघायला मिळते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
मुंबईकरांसाठी ट्रॅफिकची समस्या काही नवीन नाही, पण आपण जर पाहिलं तर गेल्या काही वर्षांपासून मुंबईत वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि याचा मूळ कारण म्हणजे मुंबईत अनेक ठिकाणी जे आहे ते रस्त्याच्या दोन्ही कडेला बेकायदेशीरपणे वाहने जी आहेत ती पार्किंग करण्यात येत असतात आणि याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य मुंबईकरांना बसतो. आणि आपण जर पाहिला, आपण सध्या आहोत लीलावती हॉस्पिटलच्या बाहेर आणि आपण पाहू शकतात की इथे रस्त्याच्या दोन्ही कडेला जे आहे ते बेकायदेशीरपणे वाहनं जी आहे ते नो पार्किंगमध्ये उभी करण्यात आली आणि याचा फटका जो आहे तो वाहतूक व्यवस्थेवर बसत आहे. मोठ्या रांगा ज्या आहेत ते वाहनांच्या लागल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी देखील होत आहे. पर परंतु यावर प्रशासन आणि वाहतूक विभाग काय तो-, तोडगा काढणार हे देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
तर अशा बेवारस वाहनांमुळे निर्माण होणाऱ्या समस्या काय आहेत हे पण आपण पाहूयात. तर बरेच दिवस वाहन एकाच जागी उभं असल्यामुळे वाहनाखाली मोठ्या प्रमाणात कचरा साठतो. बेवारस वाहनांमुळे एक आडोसा तयार होतो, जिथे व्यसनाधीन त्यांचा अड्डा बनवतात आणि याचमुळे सुरक्षेसंबंधी प्रश्न उपस्थित होतात. शहराचं विद्रुपीकरण होतं. गाडी बरेच दिवस पडून राहिल्याने पत्रा गंजतो, ज्यामुळे नागरिकांना इजा होण्याची शक्यता असते. इतरांना वाहनं चालवण्यात मोठा अडथळा निर्माण होतो आणि अर्थातच त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्यांना करावा लागतो. तर अशा वाहनांमुळे अनेक प्रवाशांना या सामना करावा लागतो. या संदर्भात आम्ही काहींच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत, पाहूयात.
सर, आता बघता अ, वा- वाहतुकीची कोंडी ह्या एक मोठा विषय बनलेला आहे मुंबईमध्ये आणि इथं आपण बघत आहात की रस्त्यांची रुंदीच खूप कमी आहे आणि याच्यावरती जर वाहनं बघितली तुम्ही तर डबल पार्किंग, टिबल पार्किंग, हातगाडी असतील, वाहनं म्हणजे जे बेशिस्तपणे जे लाव गाड्या लावल्या जातात त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होते.
और डबल पार्किंग में किसको अभी क्या है, गैरेज लाइन था सब इधर, तो कोई भी आता है डबल पार्किंग में गाड़ी खड़ा कर जाता है. हॉर्न इतने पब्लिक हो जाती है, नॉइज पोल्यूशन, फिर पार्किंग का तकलीफ किसको होता है? पब्लिक को, आम जनता को झेलना पड़ता है. अगर कोई किसी को बोलने जाता है तो ए क्या रे, गाली गलौज, झगड़ा विगड़ा चालू हो जाता है. तो इसका कोई सोल्यूशन निकलना चाहिए. पुलिस उसमें क्या करेगी? पुलिस को बोलने जाएंगे तो पुलिस बोलेगी चल तू भी आ, तू भी आ, दोनों में से जो मिलेगा खाचा निकालेगी और छोड़ देगी.
मुंबईमध्ये सर्वत्र ट्रॅफिकची कोंडी होत आहे. त्याचं काही सगळीकडे कंस्ट्रक्शनचं काम चाललेलं आहे आणि ही ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी सगळं त्याच्यावरती पोलिसांनी लक्ष द्यावं बस.
ट्रैफिक तो डेफिनेटली होता है और खासकर इधर सांता क्रूज में सांता क्रूज में इधर अभी अगर मिलिट्री कैंप से देखोगे पूरा ट्रैफिक जाम हो जाता है, तो लोगों को बाय डिफॉल्ट वो दूसरे साइड से आना ही पड़ता है, रॉन्ग साइड से आना ही पड़ता है. तो प्रॉब्लम हो रहा है, बहुत ज़्यादा प्रॉब्लम हो रहा है. पहले तो चलो मिलिट्री वाले उतर के पूरा ट्रैफिक क्लियर कराते थे, बट अभी वो चांस भी नहीं, पूरा हाईवे तक जाम रहता है.
पार्किंग नाही भेटणार तर ते लोक तेच करतात, डबलला लावून जातात. आता आपण बोलायला जाणार तर भांडतात लोक, तर आम्ही टॅक्स भरतो, तुम्हाला काय करायचं आहे, असं आहे. पोलीस प्रशासन त्यांचं काम करते. पोलीस प्रशासन आलं तर फाईन पण मारते, त्यांची गाडी पण काढते आणि भरपूर काय इकडे म्हणजे पोलीस प्रशासन मदत करते.
तर मुंबईमध्ये अशाच बेवारस वाहनांचा आणि बेशिस्त पार्किंगमुळे तुम्हालाही त्रास होतोय ना? तर मग उचला फोन आणि काढा व्हिडिओ. व्हिडिओ काढताना मोबाईल आडवा धरा, आवाज आणि दृश्य सुस्पष्ट ठेवा. तुमचा व्हिडिओ व्हॉट्सअप करा eight nine seven six seven six nine two six nine या नंबरवर आणि सहभागी व्हा जय महाराष्ट्रच्या मोहिमेत. बातमी वाहतूक कोंडीची, मोहीम जय महाराष्ट्रची.